नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे ढाबा स्टाईल मस्त झणझणीत छोले मसाला भाजी आणि त्याचबरोबर गोल गरगरीत टम्म फुगलेल्या पुऱ्यांची रेसिपी आज आपण पाहणार आहोत, तेही कमी मेहनतीमध्ये. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर मी इथे सगळ्यात आधी पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळून घेत आहे. तर पीठ मळण्यासाठी मी इथे 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 4 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 छोटी वाटी रवा घेतलेला आहे. मी इथे पाहू शकता, मी हा रवा मोठा घेतलेला आहे, जाडसर. तुम्ही बारीक देखील इथे रवा वापरू शकता. पुऱ्याचं पीठ तयार करताना पिठामध्ये रवा घातल्याने पुऱ्या छान कुरकुरीत होतात. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. मी इथे साधारण अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि पीठ एकत्र कालवून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर त्याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. इथे थंड तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. थंड तेल टाकल्याने पुऱ्या तेलकट होतात, त्यामुळे इथे गरम करूनच तेल टाकायचं आहे. मी इथे एक मोठी पळी तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं, ते ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर ते चमच्याने छान व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे पिठामध्ये. त्यानंतर हाताने पीठ एकजीव करायचे, सगळ्या पिठाला तेल लावून घ्यायचं आहे. पिठाची मूठ करून पाहिजे, बघू शकता मूठ अगदी सहज पडते, म्हणजे आपल्या पिठाला तेलाचं मोहन योग्य आहे. त्यानंतर एक ग्लास मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ सैलसर अजिबात ठेवायचं नाही, पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे. पुऱ्याचं पीठ तयार करत असताना मी जे साहित्य आणि प्रमाण सांगितले त्याप्रमाणे जर पुऱ्याचं पीठ मळलं तर पुऱ्या खूप छान होतात, तेलकट होत नाही. बऱ्याचदा काय होतं, पुऱ्या तळताना पुऱ्यामध्ये तेल जास्त राहतं, पुऱ्या तेलकट होतात आणि पुऱ्या तळल्यानंतर त्या टम्म फुगलेल्या राहत नाहीत, लगेच मऊ पडतात. असं होऊ नये म्हणून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पिठाला छान तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळ्या साईडनी. पीठ जर घट्टसर मळलं तर पुऱ्या छान कुरकुरीत होतात, कमी तेलकट होतात आणि बराच वेळ टम्म फुगलेल्या राहतात. त्यामुळे पीठ सैलसर नाही तर घट्ट मळून घ्यायचं आहे. मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते पीठ मी ठेवून घेतलेलं आहे, त्याचं झाकण ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटे हे पीठ साईडला ठेवून घ्यायचं आहे भिजण्यासाठी. तर 10 मिनिटे मी हे पीठ साईडला ठेवून घेत आहे.
त्यानंतर मी इथे छोले घेतलेले आहेत. तर बघू शकता मी इथे 4 ते 5 तास हे छोले भिजवून घेतलेले आहेत. हे छोले पावशेर आहेत, म्हणजे 250 ग्रॅम हे छोले आहेत. तर हे छोले मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत व्यवस्थित. गॅस पेटवून मी कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. आता हे धुवून घेतलेले छोले कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. मी इथे सगळे छोले कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि 1 मोठा चमचा बॅडगी मिरची टाकून घेतलेली आहे मी इथे कलरसाठी. याने छोलेला खूप छान कलर येतो. त्यानंतर मी इथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो चॉपरच्या मदतीने बारीक करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे 4 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत असे बारीक, ते पण मी चॉपरनेच कापून घेतलेले आहेत. मी इथे यामधला अर्धा कांदा ह्याच्यामध्ये वापरत आहे मी आणि अर्धा कांदा मी फोडणीसाठी ठेवून दिलेला आहे. तर बघू शकता मी ह्याच्यामध्ये अर्धा कांदाच टाकलेला आहे आणि काही कांदा मी ठेवलेला आहे फोडणीसाठी, तर हा साईडला ठेवून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये मी कस्तुरी मेथी टाकलेली आहे अर्धा चमचा. कस्तुरी मेथी नक्की टाका, त्याने खूप छान टेस्ट येते छोलेला. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि पाव चमचा मिरे पावडर टाकून घ्यायची आहे आणि 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, मसाले आणि छोले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी मिक्स केलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे 1.5 ग्लास. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी टाकून घेऊ शकता. तुम्हाला जर ह्याची ग्रेव्ही पातळ हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. ग्रेव्ही जर घट्ट हवी असेल तर 1.5 ग्लासच पाणी टाकायचं आहे छोले शिजताना. त्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरती कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये छोले खूप छान शिजतात. तर कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊयात. तर पाहू शकता कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आपण झाकण उघडून पाहू शकता किती छान आपले छोले शिजलेले आहेत. कलर तर पाहू शकता किती सुंदर अप्रतिम कलर आलेला आहे आणि छोलेसुद्धा खूप छान शिजलेले आहेत. तर हातात घेऊन मी तुम्हाला दाखवते हातात घेऊन, तर छोले या प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. तर छोले पण व्यवस्थित शिजून झालेले आहेत. आता हे छोले साईडला ठेवून घेऊयात आणि आता फोडणी तयार करून घेऊयात छोलेसाठी. तर फोडणीसाठी मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे मी त्याच्यामध्ये.
तर तुम्ही फक्त तूप टाकू शकता किंवा तेलही टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकू शकता. तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. ते छान तडतडले की त्याच्यामध्ये जो कांदा आपण ठेवला होता तो कांदा टाकून घ्यायचा आहे. छान व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे त्याला. 1 मिनिट छान कांदा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काही खडे मसाले घालूयात. 2 दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत, 1 काळी विलायची टाकायची आहे, 1 चक्रीफूल टाकायचं आहे, 2 लवंगा टाकून घ्यायच्या आहेत, 4 काळे मिरे टाकून घ्यायचे आहेत आणि 2 तेजपत्ता घेतलेला आहे मी इथे. या प्रकारे तोडून टाकत आहे मी अशा प्रकारे त्याच्यामध्ये. आता हे खडे मसाले आणि कांदा छान परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. साधारण 1 ते 2 मिनटं छान कांदा परतवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं झालेली आहेत. कांदा आणि खडे मसाले छान परतवून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट पण छान परतवून घ्यायची आहे 1 मिनिटापर्यंत. आलं लसूण ह्याचा उग्रवास जाईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. 1 मिनटं झालेला आहे, छान परतवून पण झालेला आहे. त्याच्यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या अशा मधनं कट करून टाकलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घ्यायची आहे. हिंग टाकल्याने छोलेला खूप छान टेस्ट येते, खूप छान चव लागते, त्यामुळे हिंग नक्की टाका ह्याच्यामध्ये. कांदा आणि मिरच्या छान परतवून घ्यायच्या आहेत 1 मिनटं. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा छोले मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला आणि कांदा छान व्यवस्थित 1 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, ती पण छान परतवून घ्यायची आहे व्यवस्थित. तर आपला मसाला इथं परतवून झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये शिजलेले छोले टाकायचे आहेत आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे मसाला आणि छोले व्यवस्थित. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या छोल्यांना. तर मी इथे शिजलेले छोले थोडेसे साईडला काढून घेतले होते, ते मी मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहे. छोले थोडेसे मिक्सरमधून वाटून टाकल्याने छोलेला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे असे थोडेसे छोले अशा प्रकारे वाटून नक्की टाका. त्याने छोलेला घट्टपणा येतो, छोलेच्या भाजीला घट्टपणा येतो आणि छोलेची भाजी खूप छान टेस्टी लागते. त्यामुळे अशा प्रकारे छोलेची भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते. त्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. तर तुम्ही छोलेची भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ करू शकता. थोडंसं मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सुरुवातीला आपण छोले शिजताना 1 चमचा मीठ टाकलं होतं, त्यामुळे अर्धा चमचाच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं छान छान शिजवून द्यायचं आहे. तर बघू शकता 2 ते 3 मिनटं झालेली आहे. आपल्या छोलेच्या भाजीला किती छान मस्त उकळी आलेली आहे आणि किती छान आपले छोलेची भाजी दिसत आहे. पाहू शकता मस्तच किती छान कलर आलेला आहे छोलेच्या भाजीला, एकच नंबर. किती घट्टसर अशी भाजी झालेली आहे. बघू शकता किती छान अशी भाजी झालेली आहे. अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये छोलेची भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती आता छान फ्रेश कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर छान एकजीव करून घ्यायचा आहे, सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी झटपट आणि कमी मेहनतीमध्ये आपली छोलेची भाजी तयार झालेली आहे. याच्यावरती आता झाकण ठेवून घेऊयात आणि छोलेची भाजी साईडला ठेवून घेऊयात. छोलेची भाजी तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेऊयात. तर पुऱ्या बनवण्यासाठी 10 मिनिटं पीठ छान भिजलेलं आहे, त्यातला रवा खूप छान भिजलेला आहे, त्यामुळे आता पुऱ्या करून घेऊयात. पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. चपातीच्या गोळ्या एवढा मी इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर त्याला थोडंसं पीठ लावलेलं आहे दोन्ही साईडनी आणि ह्याची आता चपाती बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर पुऱ्या केल्या तर खूप पटकन पुऱ्या होतात आणि एकसारख्या पुऱ्या येतात, एका साईजच्या येतात आणि एकसारख्या पुऱ्या तयार होतात. तर बघू शकता मी इथे मोठी चपाती करून घेतलेली आहे. चपातीची साईज बघू शकता, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही ठेवायची, मीडियम चपाती बनवून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटी घेऊ शकता. मी इथे छोटी वाटी घेतलेली आहे अशा प्रकारे. आता ह्यानी पुऱ्या बनवून घेत आहे मी. तर बघू शकता किती पटपट अशा पुऱ्या आपल्या तयार होत आहेत. एकाच टायमाला 4-4 5-5 पुऱ्या तयार होतात. तर मी इथे 4 पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती सहज आणि कमी मेहनतीमध्ये आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि एकसारख्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे मी आता सगळ्या पुऱ्या तयार करून घेत आहे. ह्या पद्धतीने पुऱ्या केल्या तर खूप पटकन होतात आणि एकसारख्या तयार होतात. तर मी इथे सगळ्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. बघू शकता एकसारख्या अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर मी इथे पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या तळून घेऊयात. तर मी इथे पुऱ्या तळण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकून तेल छान गरम करून घेतलेलं आहे. पुऱ्या तळताना गॅस मीडियमच ठेवायचा आहे. फुल गॅसवरती पुऱ्या अजिबात तळायच्या नाहीत. मी मीडियम गॅसवरती छान तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पुऱ्या टाकून घेतलेल्या आहेत तळण्यासाठी. तर बघू शकता पुऱ्या टाकल्याच्या नंतर तेलामध्ये किती टम्म अशा फुगत आहेत.
बघू शकता किती छान अशा पुऱ्या टम्म फुगत आहेत. दोन्हीही साईडनी छान पुऱ्या लालसर रंगापर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे. तर पुऱ्या किती छान दोन्ही साईडनी मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत. तर तयार आहेत आपल्या अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या कुरकुरीत. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या बनवून घेत आहे. तर आता ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. ह्या पुऱ्या मी काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. तर बघू शकता किती झटपट आणि किती पटकन अशा आपल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार होत आहेत. तर पाहू शकता मी इथे सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता किती टम्म आणि अशा कुरकुरीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. मस्तच पुऱ्याचा कलर देखील किती सुरेख आलेला आहे पाहू शकता. त्यामुळे मी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे प्रमाण आणि साहित्य त्या प्रकारे नक्की पुऱ्या करून बघा, खूप छान होतात. आता आपण प्लेटमध्ये छोलेची भाजी आणि पुऱ्या काढून घेऊयात. तर पाहू शकता पुऱ्या आणि छोलेची भाजी किती छान आणि मस्त दिसत आहे. अगदी कमी वेळेत झटपट अशी छोलेची भाजी आणि पुऱ्याची रेसिपी अगदी कमी वेळेत आणि झटपट होते. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा पुऱ्या आणि छोलेची भाजी.
तुम्ही ही रेसिपी कधी सणवार असेल तर बनवू शकता किंवा अचानक घरी पाहुणे आले तरीही छोले भाजी आणि पुऱ्याची रेसिपी बनवू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट ही रेसिपी तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.